प्रचाराला आलो होतं का कोण?
नाही.
कोण उमेदवार कोण आहे माहीत आहे? कोण उभारले काय माहीत आहे?
नाही.
कोल्हापूर शहरापासून 115 किलोमीटर अंतरावर असलेल्या रांगणा किल्ल्याच्या पायथ्याशी हे गाव वसलेलं आहे. पाडगावच्या जंगलातील अतिदुर्गम हे गाव कोकणच्या घाटमाथ्याशी जोडलेले असून 10 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असलेल्या तांब्याच्या वाडी या ग्रुप ग्रामपंचायतीमधून हे एक भाग आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात कमी लोकसंख्येचं गाव म्हणून हे चिक्केवाडी गाव ओळखलं जातं. या गावामध्ये किमान एक 5 ते 7च घरं असून इथे मतदान आहे 32. मतदान कमी आहे म्हणून त्यांना अन्य मतदान केंद्रावरील मतदानासाठी पाठवण्याऐवजी निवडणूक विभागच गावातील यंत्रणा या आपल्या गावात लावली जाते. सकाळपासून मतदान पूर्ण होईपर्यंत ते थांबतात. हा इथून मागचा निवडणुकीचा इतिहास आहे. यंदाही निवडणूक विभागाने निवडणूक यंत्रणा या ठिकाणी कार्यान्वित केली आहे. मतदानाबाबत येथील मतदारांमध्ये अनास्था दिसत असली तरी आत्तापर्यंत 50 ते 60%च मतदान झाल्याचे चित्र आहे. स्थानिक रहिवासीच मतदानाचा हक्क बजावतात, परंतु पोटापाण्याकरता शहराकडे गेलेले मतदार मतदान करता येण्यासाठी उत्सुक नसल्याचे दिसत आहे. यंदा तरी ही टक्केवारी वाढते का हे आपल्याला पाहावे लागेल. सध्या इथं या गावामध्ये प्रचारालाही कोणी आलेलं नाही, पण या 32 मतदानासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने संपूर्ण निवडणूक यंत्रणा इथं पूर्ण दिवसभरासाठी उभी केली जाते.
पंतप्रधान कोण आहेत?
मोदी.
अरे बाबा, माहिती आहे.
ऐकून म्हणजे ऐकून हो.
हा, आणि मुख्यमंत्री कोण आहेत?
कोणीतरी सांगितलेलं ऐकून. कुठे? ते ते फडणवीस.
इथं आपलं महाराष्ट्र.
मतदान कधी आहे माहिती आहे का?
माहिती आहे 23ला माहिती आहे.